तर तुमच्याबरोबर सुद्धा कधी असं होतं का, एखादा नवीन पदार्थ आपण बनवतो आणि त्यानंतर तो घरच्यांना इतका आवडतो की अगदी हिट होऊन जातो. तर मी सुद्धा ही घरच्या घरी सोयाबीन चिली बनवली आणि ती इतकी सगळ्यांना आवडली की आठवड्यातून अजून दोन वेळा मला बनवण्याचा आग्रह घरून केला गेला. चला तर मग चटपटीत अशा ह्या सोयाबीन चिलीची रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे सोयाबीन चंक्स जे मिळतात हे मी घेतलेले आहेत आणि ते गरम पाण्यामध्ये आपण फुलण्यासाठी ठेवले आहेत. बाजारात मिळणारा कोणताही एखादा चिलीचा मसाला, त्यानंतर आपण सोया सॉस, मंचुरियन सॉस, त्याचनंतर बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि ठेचून घेतलेला लसूण. अगदी घरचं साहित्य आहे. एखाद्या संध्याकाळच्या वेळेला जर तुम्हाला काहीतरी चटपटीत असं खावंसं वाटत असेल किंवा जर एखादा मेनूमधला साईड डिश किंवा स्टार्टर जर तुम्हाला काही बनवायचं असेल तर त्यासाठी ही अतिशय परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आणि त्यामध्ये ठेचून घेतलेला हा लसूण आपण परतून घ्यायचा आहे. लसूण जेव्हा आपण छान लालसर असा परततो आणि त्या पदार्थामधला हा लसूण जेव्हा दाताखाली येतो ना, तेव्हा आहा मस्त अशी टेस्ट त्या लसणाची लागते. तर लसूण जो आहे तो लाल झाल्यानंतर आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड केला आहे. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा. थोडासा मऊ असा झाला की आपण ह्यामध्ये बारीक चिरलेली सिमला मिरची आपण ॲड करायची आहे. तुम्ही ह्यामध्ये थोडीशी तिखटासाठी बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता, पण घरी माझ्या लहान मुलं असल्यामुळे मी इथे हिरवी मिरची अवॉइड केली आहे. तर आता हे सगळं छान आपण थोडंसं परतवून घ्यायचं. सिमला मिरचीसुद्धा आपल्याला खूप जास्त परतवून घ्यायची नाही आहे, त्यातला थोडासा हलकासा करकरीतपणा राहिला पाहिजे. आता आपल्याला ह्यामध्ये आपले सगळे सॉस ॲड करायचे आहेत. तर सर्वात आधी आपण सोया सॉस ॲड केला आहे. त्यानंतर ह्यामध्ये शेजवान सॉस किंवा तुम्ही चिली सॉस जर असेल तर तोसुद्धा ॲड करू शकता. तर हे सगळं परतवून घ्यायचं. छान मसाल्यांमध्ये आपला कांदा आणि सिमला मिरचीसोबत परतवून झाल्यानंतर तयार जो पॅकेट मसाला येतो तो आज मी इथे वापरणार आहे. तो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्या ते पाण्यामध्ये छान व्यवस्थित त्याची स्लरी म्हणजे मिक्स करून घ्यायचं आणि पातळसा असा जो एक गोळ आहे तो बनवून घ्यायचा आणि तो आपल्याला ह्या चिलीमध्ये घालायचा आहे. इथे थोडासा स्वाद जो आहे तो अजून वाढवण्यासाठी मी इथे तयार जे पनीरसाठी पनीर चिलीचं पॅकेट येतं ते मी इथे वापरलं आहे. तुम्ही इथे काही दुसरंसुद्धा वापरू शकता. तुमच्या टेस्टप्रमाणे आपण आपल्या ह्या पदार्थामध्ये व्हेरिएशन आणू शकता. तर आता हे सुद्धा आपण घालून घेतलं आहे. थोडासा दाटसरपणा जास्त वाटला म्हणून मी पुन्हा अर्धा वाटी एवढं पाणी ह्यामध्ये ॲड केलं आहे.
तर पदार्थ जो आहे ना तो आपण आपल्या पद्धतीने आपल्याला हवा तसा त्यामध्ये जर बदल करून बनवला ना तर त्याची टेस्ट जी आहे ती अतिशय उत्तम अशी येते. तर आता हा मसाला सगळा परतवून झाल्यानंतर पाण्यामध्ये भिजत घातलेले सोया चंक्स जे आहेत ते आपण आता पाणी त्यातलं काढून घ्यायचं आणि सोया चंक्स आपण पॅनमध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही अगदी सेम कृती वापरून पनीर चिलीसुद्धा आपण ह्यामध्ये बनवू शकतो किंवा अगदी ह्यामध्ये तुम्ही वाफवून घेतलेले फ्लावर किंवा तुम्ही गाजर ह्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा घालून अगदी थोड्याशा मसाल्यांमध्ये परतवून घेतल्यात तरीसुद्धा अगदी उत्तम असं चमचमीत मिक्स व्हेजिटेबल चिली बनवू शकता. तर आता हे सगळं सोया चंक्स घातल्यानंतर मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं. तसं म्हणाल ना तर सोयाबीनला स्वतःची अजिबात टेस्ट नसते, पण त्यामध्ये घातलेले तुम्ही मसाले जे आहेत त्यामुळे ह्याची टेस्ट जी आहे ती अगदी छान एन्हान्स होते. भरपूर सारं प्रोटीनसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही डाएटवर असाल तर थोडासा काहीतरी चेंज हवा असेल, ट्विस्ट हवा असेल तर त्यावेळेलासुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. तर थोडा वेळ झाकण ठेवून आपण वाफ काढून घेतली. मस्त दणदणीत अशी वाफ आलेली आहे आणि मसाल्यांमध्ये हे सोया चंक्स जे आहेत ते पूर्णपणे व्यवस्थित कोट झालेले आहेत. आणि आपली ग्रेव्ही पण बघाल खूप छान स्वाद असा त्याचा घरामध्ये पसरला आहे. सगळ्यात शेवटी अगदी इंडियन टच देण्यासाठी मी ह्यावरती कोथिंबीर घातली आहे. तुम्ही ह्यामध्ये कांद्याची पातसुद्धा बारीक चिरून घालू शकता. माझ्याकडे ती अवेलेबल नव्हती म्हणून मी अगदी कोथिंबीरीवरच काम भागवलं आहे. तर आता आपली सोया चिली इथे खाण्यासाठी तयार आहे. दिसायला खूपच चविष्ट आणि टेम्पटिंग दिसते. अगदी बघितल्या बघितल्या खावीशी वाटणारी अशी ही सोया चिली नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर ही रेसिपी आवडली तर ती बनवून कशी झाली होती हे सुद्धा सांगायला विसरू नका.